रायगड जिल्ह्यात नवनव्याने प्रकल्प व उद्योगधंदे उभारले जात आहेत अशातच औद्योगिकीकरणाच्या प्रकल्पाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतल्या जात आहेत मात्र अनेक वर्षे इथं कोणताही प्रकल्प उभारला जात नसून या जमिनी पडीक राहत असल्याने शेतकरी वर्गात असंतोष उफळून येतोय अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरड खारेपाट विभागातील हजारो शेतकऱ्यांनी न्याय एल्गार पुकारला आहे पूर्व भूसंपादन व सद्य पुनर्संपादनातून संपादन, पुनर संपादन संस्थांकडून गैरकारभार होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय खारेपाटातील तीन हजार एकर शेतजमिनीपैकी आठशे एकर कृषी व चारशे एकर अकृषी जमिनी दोन हजार सहा साली टाटा विद्युत प्रकल्पासाठी संपादित करण्यात आल्या यापैकी सत्तर टक्के जमिनी सलोख्याने व तीस टक्के जमिनी सक्तीच्या भूसंपादनाद्वारे संपादित करण्यात आल्या याविरोधात शेतकरी पेटून उठलेत आमच्या शेतजमिनीला योग्य मोबदला मिळावा स्थानिक भूमिपुत्र शेतकरी सुशिक्षित बेरोजगार यांना रोजगार मिळावा पुनर्वसन करण्यात यावे तसेच साडेबारा टक्के भूखंड देण्यात यावा या प्रमुख मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढा उभारलाय जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रकल्पाला विरोध असल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे माझं नाव भानुदास रामभाऊ पाटील मी इथला माजी सरपंच आहे मी ज्येष्ठ नागरिक आहे महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णव सालापासून पुनर्वसन कायदा अस्तित्वात होता परंतु कायद्यामध्ये सुसूत्रता आणि सुसंबद्धता नव्हती म्हणून दोन हजार साली सहा साली पुनर्वसन प्राधिकरणाची स्थापना झाली आणि पुनर्वसन प्राधिकरणामध्ये काही शासन निर्णय झाले त्या शासन निर्णयामध्ये कलम अकरा एकची अधिसूचना म्हणजे पुनर्वसन कायदा लागू झाल्याची अधिसूचना कलम बारा दोनची अधिसूचना म्हणजे पु पुनर्वसन कायद्याचा अंमल असण्याची अधिसूचना आणि कलम तेराची तेरा तीन म्हणजे पुनर्वसन प्राधिकरणाने सिग्नल दिल्याची म्हणजे पुनर्वसन कायदा पूर्ण झाल्याची अधिसूचना तर त्या बाबतीत ठरलेला एक शासन निर्णय त्या बाबतीत असा झाला होता की पुनर्वसन आयुक्तांनी कलम अकरा एक कलम बारा आणि कलम तेरा तीनच्या अधिसूचना काढण्यापूर्वी पुनर्विकासाचा निधी खा निधीची खातर जमा केल्याशिवाय ह्या अधिसूचना काढायच्याच नाहीत पण दोन हा दो, दोन पाच आठ दोन हजार आठ साली कलम अकरा एकची अधिसूचना काढण्यात आली आठ नऊ दोन हजार नऊ साली कलम तेरा तीनची अधिसूचना काढण्यात आली ह्याचाच अर्थ पुनर्विकाचे विकासाची खातरजमा झालेली होती त्याच्यानंतर दोन तेरा सात दोन दो हजार अकरा रोजी पुनर्विकास करार अंमलात आला पुनर्विकास करार हा माननीय राज्यपाल यांच्या वतीने महसूल उपसचिव आणि टा टाटा प्रकल्पसुद्धा यांच्यामध्ये पुनर्वसन करार अस्तित्वात आला आणि त्या करारामन्वे ज्या ज्या काही इथल्या नागरिकांना देय रकमा होत्या किंवा देय सुविधा होत्या त्याच्यापैकी कुठलीही सुविधा गेल्या अठरा वर्षामध्ये इथल्या नागरिकांना इथल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत त्यासंबंधी जे काही एक दोन जी आर आहेत ते देखील मी तुम्हाला दाखवायला तयार आहे आमचं म्हणणं असं आहे की शासनाने जर ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या जमिनी प्रकल्प संस्थेने म्हणजे टाटानी संपूर्ण खर्च या जमिनीचा केलेला आहे एम आय डी संपादन संस्था जी एम आय डी सी आहे किंवा उपविभागीय अधिकारी आहे ह्यांचा एकही रुपये याच्यामध्ये खर्च खर्च झालेला नाही फुकट जमिनी हे एम आय डी सीला मिळालेले आहेत आणि एम आय डी सी आमचा पुनर्वसनाचा कायदा धडपण्याचा प्रयत्न करत आहे तर तो, तो पूर्वलक्षी प्रभावाने आमचा पुनर्वसना कायदा कायदा लागू व्हावा आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याच्या सुविधा मिळाव्यात एवढं बोलून माझं निवेदन संपवलं सर माझं नाव मितेश सुदन पाटील मी मी इथला स्थानिक शेतकरी आहे आणि आज जी शेतकरी जी भूमिका घेतलेली आहे त्याचं कारण असं आहे की सन दोन हजार सहा साली इथे पहिला टाटाचा प्रकल्प आलेला आहे आणि टाटाचा प्रकल्प येऊन त्याही शेतकऱ्यांची एकरी वीस लाखामध्ये जमीन घेण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना फक्त एक तीस टक्के यश आला होता त्या शेत खरेदीमध्ये आणि त्यानंतर त्याही जे शेतकरी कवडी मोलाच्या भावात जमीन देत नाही असे त्यांचे लक्षात आल्यानंतर त्याही दोन हजार दहा साली इथे शक् सक्तीचा भूसंपादन लावलेला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची एक प्रकारची फसवणूक केलेली आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाऊंटला टाकलेले आहेत आणि त्याही त्यावेळेला असं आश्वासन दिले होते की इथेशी एक मोठ्या काट्याचा प्रकल्प येणार इथेशी घरोघरी लोकांना नोकरी लागणार तरुणांना रोजगार मिळणार पण तसे इथे काहीच घडलेले नाही जेणेकरून करून त्याही एक प्रकारे शेतकऱ्यांची तरुणांची इथं फसवणूक केलेली आहे आज पंधरा वर्षे झाले पंधरा वर्षामध्ये इथे एक रुपयाचा त्याही विकासाचा काम कुठला आणलेला नाही आणि पंधरा वर्षामधले इथले तरुणांना आज दुसरेकडे जावं लागतं कामानिमित्त आणि दुसऱ्या कंपनीमध्ये जाऊन त्यांना आज कुठल्याही प्रकारचं प्राधान्य चांगल्या प्रकारे मिळत नाही आणि पंधरा वर्षे जमीन देऊनसुद्धा त्याही जबरदस्ती जमिनी घेतल्यात आणि पंधरा वर्षामध्ये एकही रुपयाचा इथेशी विकास झालेला नाही काय पंधरा वर्षात पंधरा रुपयाची कुठल्या तरुणाला नोकरीही मिळालेली नाही तर आमची शासनाला अशी विनंती आहे की जर तुम्हाला प्रकल्प करता येत नसेल तर पंधरा वर्ष झालेले आहेत तर आमची जी एकर जमीन तुम्ही संपादित केलेली आहे सक्तीने ती आमची शेतकऱ्यांना तुम्ही परत द्यावी एवढीच शासनाला मी विनंती करतो ठीक आहे मी अनिल परशुराम पाटील शेतकरी संघर्ष समिती सेक्रेटरी या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली एम आय डी सीने ॲक्विशन प्रोसिजर चालू केली दोन हजार एकोणीस साली प्रोसिजर चालू केल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा भाव त्यांनी एक हेक्टरी एकरी म्हणजे सदोतीस लाख रुपये डिक्लेरेशन केलं जो कायद्याप्रमाणे नाही आहे मग त्याप्रमाणे आम्ही आमची मागणी त्या ठिकाणी प्रोसिजर केली जो कायद्याप्रमाणे आम्हाला भाव मिळाला पाहिजे दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे एल ए आर ॲक्ट लँड ॲक्विशन ॲक्टप्रमाणे त्याप्रमाणे आम्हाला भाव हा या ठिकाणी जो स सरकारी भाव आहे म्हणजे ज्या दोन हजार एकोणीस साली जो सरकारी रेडी रेकनर रेट आहे त्याप्रमाणे एकरी बेचाळीस हजार दोनशे हा गुंठा त्याच्या प्रति एकरप्रमाणे जर आपण हे केलं तर बेचाळीस लाख दोनशे दोन हजार हा प्रति एकर चाळीस गुंट्याचा भाव आहे आणि त्याच्या चारपट पड, चारपट म्हणजे काय की बाबा त्याचा दोन गुण केला तर चौऱ्याऐंशी लाख होते आहे आणि त्याची इशाराची रक्कम इसाराची रक्कम म्हणजे शंभर टक्के दिलासा हे मिळून पूर्णपणे जर त्याची हे केली तर त्याची गणती होती एक कोटी चौसष्ट लाख एक कोटी चौसष्ट लाख रुपये आम्ही दोन हजार एकोणीस साली त्याने आम्हाला भाव द्यायला पाहिजे होता तो दिला जात नाही आहे या ठिकाणी आणि त्यामुळं आमचा हा लढा चालू आहे आणि मेनली याच्यामध्ये आम्हाला त्या याच्याबरोबर ते या ठिकाणी जो आम्ही विकसित भूखंड मागतोय तो विकसित भूखंड दिला गेला पाहिजे आणि दुसरे आमच्या प्रत्येक सासभाऱ्याप्रमाणे आमच्या प्रत्येक ह्याला नोकरी दिली गेली पाहिजे या तीन प्रमुख मागण्या आम आमच्या आहेत त्या कम्प्लेंट झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या प्रकल्पाला जमीन देणार नाही आमचा प्रकल्प आणि प्रकल्पाला आमचा विरोध नमस्कार मी ॲडव्होकेट कुंदन श्रीधर पाटील मी शेतकरी संघटनेचा कायदेशीर सल्लागार काम करत असताना आमच्या शहापूर धाटे शहापूर व धेरण विभागात दोन प्रस्तावित प्रकल्प एम आय डी सीने आमच्यावर एक प्रकारे लादले गेलेले आहेत एक प्रकल्पाची जमीन संपादित झालेली असताना दुसऱ्या प्रकल्पाचा आमच्यावर अधिसूचनेची त्यांनी जबरदस्ती केली त्या जबरदस्ती करत असताना कुठेही शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलेलं नाही आहे आमच्या शेतकऱ्यांची एकमेव मागणी होती की आमच्या शेतकऱ्यांसोबत एम आय डाय सी अधिकारी येणारी प्रस्तावित कंपनी आणि प्रशासकीय अधिकारी व महत्त्वाचा मुद्दा घटक शेतकरी यांची संयुक्त मीटिंग लावणं गरजेचं होतं ते त्यांनी लावलेली नाही आहे प्रथमतः प्रकल्पाला कोणताही विरोध नसताना गेली दहा वर्ष जो टाटा पॉवरसाठी प्रोजेक्ट त्यांनी घेतला होता या महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महामंडळ जे एम आय डी सी आहे म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ त्यांनी आमच्या शेतकऱ्यांची मांडलेली फसवणूक की त्यांनी दोन हजार नऊ साली टाटा पॉवरसाठी घेतलेली जमीन सिनेमासाठी प्रस हस्तांतरित करताना कुठेही महत्त्वाच्या घटकाला विश्वासात घेत नाही ही, ही मांडलेली आमची फसवणूक थांबवण्यासाठी मी सर्व राजकीय पक्षांना आणि म महत्त्वाचे म्हणून मुख्यत्वे करून महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांना तुम्ही शेतकरी प्रधान शासन असल्याचं सांगताय मग इथे शेतकरी अन्याय होतात आणि तुम्ही कुठे आहात हा माझा तुम्हाला प्रश्न आहे तुम्ही हा मुद्दा जर प्रकर्षाने विधानसभेत विधान विधान परिषदेत मांडला नाहीत तर आम्ही आत्मदहन करण्यासुद्धा मागे पुढे बघणार नाही एवढं बोलून ओके माझं नाव निरुती राजाराम पाटील मी धाकटे शाहपूर गावचा अध्यक्ष आहे माझं एवढंच म्हणणं आहे साहेब की गेले एकोणीस वर्ष टाटा पॉवरनं जी जमिनी खरेदी केली ती जमिनी खरेदी करताना त्याच जमिनीमध्ये एम आय डी सी किंवा शासनानं कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये खडासुद्धा टाकला नाही परंतु त्या जमिनीमध्ये एक सीमारसन कंपनीचा प्रोजेक्ट येण्याचं मा सिमारमासन कंपनी येण्याचं त्यांनी घाट घातलेला आहे तो घाट घात घालत असताना त्याच कंपनीला पोच रस्त्यासाठी जो फेज टूमधून रस्ता येतो आहे तो फेज टूमधून रस्ता येत असताना कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता बत्तीस तीनची नोटीस त्यांनी लावलेली आहे बत्तीस तीनची नोट नोटीस लावता असताना कुठल्याही शेतकऱ्याला विश्वास न घेतात केलेला आहे पण माझं एवढंच म्हणे की माझा माझ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे आम्हाला प्रकल्पा आहे पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला योग्य तर भाव आमचं पुनर्वसन आणि माझ्या गरीब शेतकऱ्यांना जे जे प्रकल्पग्रस्त शेतकरी असतील का त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्या असतील त्यांना नोकऱ्या हे आमचं ध्येय आहे एवढं आमचं जर मिळा आम्हाला जर ते शासन किंवा एम एल देत नसेल तर आमचा या प्रकल्पाला किंवा या पोच रस्त्याला आमचा विरोध असेल एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो माझं नाव श्रावण पोसू पाटील मी इथला स्थानिक शेतकरी आहे मी धाकटेच्या रहिवाशी आहे आम्ही जेव्हा प्राणसाहेबांना भेटायला गेलो होतो आमचे टोटल इथे बावीस घरं आहेत आणि प्राणसाहेबांना भेटायला गेलो होतो तेव्हा त्याही ते सांगितलं ते की तुमचं पुनर्वसन एमआयडीसी मध्ये कायदा नाही आहे तर आमची बावीस घरं आहेत तर बावीस घर आम्ही जाणार कुठे माझं मुख्यमंत्र्यांना एवढंच निवेदन आहे जर आमचं पुनर्वसनचा कायदा झाला नाही तर मी आणि माझा मित्र सुजित एकनाथ पाटील आम्ही आत्मदानाचा प्रयत्न करू तेव्हा समजेल त्यांना की इथला शेतकरी शहापूरचा काय आहे ते माझी मुख्यमंत्र्यांनी एवढीच विनंती आहे की याच्याकडे जातीने तुम्ही लक्ष घाला आणि शेतकऱ्यांचं हित एवढंच बोलतो माझं नाव मीनाक्षी मधुकर पाटील मी सामान्य महिला आहे तर आम्हाला तर प्रकल्प आणायचा आहे परंतु आमच्या मुलाबालांचं उद्या काय होईल ह्याचा विचार करायला पाहिजे पैसा पैसा काय आला येतो आणि जातो पण पैशाचं काय नाही परंतु आमच्या मुलांचं आमच्या बाकी जे नागरिक आहेत किंवा ना महिला आहेत त्यांचं काय होईल आज शेतकऱ्यांचं काय होईल हो लाडके बहीण लाडकी बहीण असं म्हणतात पण लाडकी बहिणीचं लाडक्या बहिणी रडतात की त्यांच्या आत्ता जे पैसे ते दे देतात दे आपल्याला आणि आपल्यासाठी ते करतात पुढे ते काय होईल जे सगळं लाडकी बहिणीचं बंद केलं तर पुढं काय होईल त्याही जर आपल्याला पाठिंबा दिला नाही ना तर आमचं पुढं काय होणार शेतकऱ्यांचं काय होईल माझा प्रकल्पाला विरोध नाही योग्य तो भाव मिळाला पाहिजे आम्हाला आणि योग्य त्या मुलांना शिक्षणदार आहेत मुलं त्यांना नोकऱ्या धंदा काम असं काहीतरी मिळायला पाहिजे एक माणूस काय असे ना दोन काय माणूस काय पण ते घ्यायला पाहिजे कंपनी माझे नाव मधुरा भास्कर पाटील मी गावके अध्यक्ष होतो आता माझे अध्यक्ष आहे मी गावकीचं पण काम केलेलं कामकाज केलेलं आहे तर आता आमची जमीन कौरी मोलाच्या ह्याच्यात घेतात तर आम्हाला जमीन रास्त भाव दिला रास्त नोकऱ्या चाकऱ्या पोरांना दिल्या आणि भूखंड काय काय विकसित काय आमच्या का, पोराबालांसाठी झाला तर आम्हाला जमीन देवाचीच आहे प्रकल्प पाहिजे आम्हाला पण प्रकल्पाबद्दल बद्दल असं भूखंड हे आपले काहीच मान्य केलं नाही तर आम्ही जमीन देणार नाही आणि आमचा सतत असा लढा राहील व्हिडिओ रिपोर्टर धमश्री सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल